जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
रिंगण फिटनेस फाउंडेशनतर्फे दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी कोल्हापूर येथे हा कार्यक्रम झाला. कधीकधी नातं हे प्रेमाचे नाही, तर एकत्र स्वप्न पाहून त्यासाठी घाम गाळून आणि एकमेकांची साथ सोबत करत पार केलेल्या प्रवासातून अधिक घट्ट होतं. असाच एक प्रेरणादायी प्रवास विशाल आणि गौरी दुधाने या जोडप्याने रिंगण फिटनेस फाउंडेशनचे सचिन खोंद्रे या सरांच्या मार्गदर्शनाखाली लोहपुरुष हाफ आयर्नमॅन ही स्पर्धा पूर्ण केली. ही स्पर्धा काही सहज सोपी नव्हती. त्यासाठी 1.9 किलोमीटर पोहणं, 90 किलोमीटर सायकलिंग, यानंतर न थांबता 21 1 किलोमीटर धावणं, तेही कोल्हापूरच्या कडकडीत उन्हामध्ये. प्रत्येक क्षणाला शरीर थकवणारं पण जिद्दीने लढणारा विशाल आणि गौरी यांची जोडी. या जोडीची जिद्द काही सामान्य नव्हे. ती फक्त पती पत्नीच नव्हे, तर ते एकमेकांचे ट्रेनिंग पार्टनर, सपोर्ट सिस्टीम आणि प्रवासाचे खरे प्रेरणास्थान होते. तसं पाहिलं तर ही केवळ एक स्पर्धा नव्हती, ही होती स्वतःवर विजय मिळवण्याची चाचणी. ही होती सपोर्ट आणि समर्पणाच्या बळावर स्वप्न साकार करण्याची कहाणी. या सगळ्या प्रवासात त्यांचं कुटुंब, रिंगण परिवार आणि विशेषतः सचिन खोंद्रे सर हे खंबीर आधारस्तंभ बनले होते. इचलकरंजीतून अशा प्रकारची हाय आयर्नमॅन ही स्पर्धा पूर्ण करणारी ही पहिली नवरा बायकोंची जोडी आहे. आज त्यांच्या नावावर इतिहास लिहिला जातो आहे. त्यामागे आहे फक्त घाम, जिद्द, चिकाटी आणि प्रेम. ही स्पर्धा इचलकरंजीसाठी आणि समाजासाठी या जोडीने आदर्श ठरवली आहे. यातून नवीन लोकांनी प्रेरणा घेऊन आपणही असे धाडस करावं. दुधाने कुटुंबियांना सत्यमुख परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.